तुम्हीच बघा. सदरच्या कार्यक्रमातील सर्व पात्रे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी काहीही संबंध नाही. तसं काही आढळल्यास काय करायचं ते करा, आमचा काय संबंध.
पोरगी पटवल्या मागणं फिरून,
लगीन केलं लिंबू करून,
पाळणा हलवलाय गडबड करून,
बसणार शांत दोनाची चार करून.
मोन्या मोन्या मोन्या, अरे कुठं आहेस मर्दा?
बोल सोन्या सोन्या सोन्या. अरे इथंच आहे की.
लगीन झाल्यापासून कुठं गायबच आहेस की रे मर्दा? लगीनच झाले ना व?
हा?
का बाळच झालायस तू? घरात बाहेर दिसेना.
अरे तसं नाही रे, तसं नाही.
तसं नाही मग कसं आहे? बायकोला घराचा कोपरा आणि कोपरा दाखवलास का काय?
अरे सोन्या, घराचा कोपरा आणि कोपरा दाखवतोय तोवर आमच्या गल्लीत आलेली अरे ती रे ती कारवान तोंडाची बाई हळूच वाकून बघतीया आम्ही दोघं कोपऱ्यात काय करतोय ते.
कोण? अगं, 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 मग र.
बघ रे काय मग. अरे तिच्या तोंडाकडे बघितले की वाकारी येते रे, वाकारी. तुला सांगतो, आपलं ठेवतीया झाकून आणि दुसऱ्याच बघतीय वाकून.
असं जर तर झालं होय मर्दा. तरीच म्हटलं तुमच्या गल्लीत याची पंचायतच झाल्या. अरे तुझ्या दारात जरासं आलो की लगेच घुशीगत बाहेर येत्या.
अरे तिच्यामुळं आमचं सगळंच खोळंबलंय रे. अरे दवाखान्यातली बाई पात्र जोडप्याला नाव देऊ का म्हणतीया, आता तिला कसं सांगू? आमची शेजारीनं आमच्या घरात खट्ट वाजलं तरी वाकून बघतीया.
मोन्या, ह्या वर्षी तुझ्या घरात पाळणा हलत नाही वाटते.
हं? अरे पाळणा कुठला मर्दा, अरे इथं खाट हालायची पंचायत झाली आणि दवाखान्यातली बाई जखमेवर मीठ चोळतीया.
जाऊन तिकडे त्या शेजारणीचं सोडून दे तू. माझे बी कुठेतरी बघ की मर्दा. तुझी मेहुणी पाहुणी कोणतरी इकडची तिकडची असली तर.
अरे दगड बांधून हिरी ढकलून देईन, तर तुला देणार नाही.
काय का मी असं काय घोडं मारले मर्दा? अरे जीवा भावाचा दोस्त तू माझा आणि तू असं बोलतोयस. <laughs> मला सांग, पोरगी बघून देतोस का नाही रे?
आता माझ्या बघण्यात एक एजंट आहे.
एजंट पोरगी आहे का कोण आहे?
अरे जेंट्स आहे, जेंट्स.
हट्ट,
बायोडेटा आणि 500 रुपये घेतोय. गावातला वडा खाऊन फाट्यावर जाऊन 2 वड खाऊन येताना कलिंगड घेऊन येतोय आणि सोसायटीच्या पायरीवर बसून खातोय.
ते खायचं सोड, लगीनच ठरवतोय ना का पैसे घेऊन नुसतं वडच आणतोय?
अरे त्याच्याकडे तुझा बायोडेटा देतो, तो तुला पोरगी बघल का नाही याची काय गॅरंटी मी देत नाही बाबा.
हा. मग बायोडेटा आणि 500 रुपये दानपेटीत टाकाय घेतोय होय त्यो?
अरे 500 रुपये नुसता बायोडेटा हातात घ्यायला घेतोय तो, पोरगी बघायला वेगळंच. आणि चुकून जर लगीन ठरलं तर पोरग्याकडनं 40 आणि पोरगीकडनं 35 येत्यातच, म्हणजे दोघांचं मिळून 75,000ची काठी लावतोय तो.
अगा या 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 मोन्या मोन्या, अरे एजंटलाच 75,000 दिल्यावर लगीन झाल्यावर जोडीनं मडक्यांच्या भट्टीवर पिट्टा थापायला जायची पाळी मर्दा माझ्यावर.
अरे मला काय वाटत नाही औंधाच्याला तुझं काय लगीन होईल म्हणून. असं कर, तू आपलं 32 तारीख धर.
नको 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 नको, ती तारीख तुझ्या तोंडात ऐकायला मिळाली, आता मी प्यालाच राहते वाटते.
कर.
काळ्या जिभच्या कडव्या, आधीच गावात बिन लग्नाची पोरं त्या डेअरीच्या पायरीवर तासाला येत्याला पोरी बघत बसत्यात. त्या डेअरीतला एक जण देव देव करतोय आणि बारक्या पोरी खुनिवतोय.
असू दे की मर्दा, तुझ्या का पोटात दुखायला लागले? तुझं तू बघ की. हा अरे खालच्या वळणाला एक एजंट आहे, पुरी बी बघतोय आणि पंचांग बी सांगतोय.
बर. भारीच.
चल चल चल, तुझा बायोडेटा तिथं पण दाखवूया आणि पंचांग बी बघूया. चल.
हा चल चल चल. अरे कॉलेजला जाते मेकअप करून,
लवरला बोलवते फोन करून,
गाडीवर बसते मिट्टी मारून,
येते सगळा पन्हाळा फिरून.
उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे.
जाऊ बाबांच्या दर्शनाला नागडे.
तसं नव, जाऊ बाबांच्या दर्शनाला सगळे, असं आहे ते. म्हण परत.
उघडे बाबांचे भक्त हे बाबडे, उघडे बाबांचे भक्त हे बाबडे, जाऊ बाबांच्या दर्शनाला सगळे.
शाबास. उघडे बाबा माझं नाव, म्हणून ओळखते सारं मला गाव. मागचे ग्रह बघून पुढचे ग्रह फिरवणार, झिजलेल्या हाताच्या रेषा बघून भविष्य सांगणार.
जे कोण येणार नाही त्याला ओढून मी आणणार.
गावातल्या पोरांचा बायोडाटा मी घेतो आणि वाडीतल्या पोरींच्या संग जुळवून देतो.
ह्यो पंचांग सांगतोय हातभर आणि ग्रह फिरवतोय रातभर.
काय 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 म्हणतो?
महाराज माफ करा, माफ करा, चोकलं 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 चोकलं.
चुकलं नव्ह रे, चुकलं चुकलं चुकलं.
हा, ज्ञानाचं भांडार आहेस तू. अरे हेवा वाटत जगाला असं ज्ञान आहेस. चांगल्या वाईटाची जाण आहे तू. घरात काळू कुत्र विचारत नाही, पण बिन लग्नाच्या पोरांची जान आहेस तू.
शाबास शाबास. <laughs>
महाराज गिरायक आले आज, भागणार तुमची खास.
हा,
हाताची हो हाताची.
असं बोलत जा रे पूर्ण.
सोन्या सोन्या, महाराज महाराज महाराज, चल इकडे इकडे, मागणं मागणं हळूहळू ये ये. महाराज, हो महाराज, महाराज एक मागणं घालायचं आहे.
बाळ म्हणणं दोनदा घाल, खरं मागणं काय नको. या वयात झेपत नाही रे असं काय, आता पहिल्यासारखं सोसत नाही.
माझ्या मागे अरे महाराजाला काय मस्त वायू होऊन गेलाय का काय रे? वय झालंय तरी नाही नाही ते बोलायला लागले.
बोलू दे बोलू दे बोलू दे. बाळ तुझं घडवायचं आहे का नाही, का असाच राहणार आहेस?
नाही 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 बाबा, तू आणि असलं काय बोलू नकोस. आधीच लई मोठी आशा घेऊन मी हिच्याकडे आलो.
हा तेच म्हणतोय मी. हा मला काय म्हणायचं आहे, आपण व्यवस्थित महाराजांना सांगूया काय सांगायचं ते.
हा सांग्या करते असं का बघायला रागानं?
काय म्हणता जरा रांड करूया महाराजाला. हा
महाराज शिवी द्यायचं काम नाही.
सोन्या सोन्या का बस, सोन्या सोन्या का बस. महाराज महाराज, अहो तुम्ही काय ह्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका बघा. त्याची अडचणीची मोठी गाठ आहे, त्यामुळे त्याचं बोलणं लय ताठ आहे. घ्या तुम्ही जरा सांभाळून घ्या, सोसल तसं सांभाळून घ्या.
बोल बोल बालका, काय अडचण आहे तुझी?
महाराज बायोडेट्यावरच वय वाढायला लागले, खरं लगीन काय अजून ठरण झाले हो? काहीतरी उपाय सांगा.
हातात हात दे तुझा, सांगतो जालीम उपाय माझा.
कुठला देऊ, भुत्याला का खात्याला?
कुठला तरी दे, पण हातात लवकर हात दे.
घ्या महाराज घ्या, लवकर घ्या.
लग्नाचा तुझा घोर आहे, त्यामुळे हातावर लई जोर आहे.
अरे सोन्या, महाराजांनी बरोबर ओळखलं की.
ए, काय वळले महाराज, सगळे डोसक्यावरनं जायला लागले, जरा इसकटून सांगा की.
शाळा जात्याला बारक्या पोरी तू बघतोस आणि संध्याकाळी स्नॅपचॅटवर आयडी हुडकून मेसेज तू करतोस. खरं आहे का खोटं आहे?
खरंय महाराज, खरंय
खरंय महाराज, खरंय.
त्यासनी शाळेत सोडतोस तू, तशीच गाडी कारखान्यावरल्या कॉलेजकडे वळवतोस. खरं आहे का खोटं?
खरंय महाराज, खरंय
खरंय महाराज, खरंय.
धारा तू लवकर काढतो, डेअरी समोर जाऊन तू उभा राहतो, 10 लिटरच्या किटलीत तर तांब्याभर दूध तू घालतो. खरं आहे का खोटं आहे?
खरंय महाराज, खरंय
तुझ्यासारख्या पोरांची होईनच लग्न, गावातलं भाच झाल्या पोरींच्यात मग्न. खरं आहे का खोटं आहे?
खरंय महाराज,
खरं आहे. तयार जातोस, 20 रुपयाचा मावा खाऊन ब्लॉक तू लाल करतोस आणि 10 रुपयाची बिडी घेऊन रिंगा तू काढतोस. सांग खरं आहे का खोटं आहे?
खरंय महाराज, खरंय
कॉलेजला म्हणून जातो, मधल्या वाटाला बारला जाऊन बसतोस. खरं आहे का खोट आहे?
खरंय महाराज, खरंय.
महाराज बस, मग ठरल का नाही लग्न ते सांगा.
कसं ठरल लग्न? तू तर आहेस शेजारणीच्यात मग्न.
खरं आहे नाही, खरं नाही महाराज. महाराज ह्याच्यावर उपाय काय ते सांगा.
उपाय आहे जाम, त्याच्यावर लिंबूच करणार काम. तुला आवडती पोरगी, तिचा फोटो तू आण.
आणलाय महाराज, यो घ्या. या बाईची ही पोरगी, हिच्यावर माझं लई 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 प्रेम आहे. तर ही मला काय केल्या होयच म्हणना झाल्या.
निश्चिंत जा तू घरी, काम झाल्यावर बोलवीन तुला माघारी, पण येताना दक्षिणा घेऊन ये दरबारी.
वाट बघा महाराज, 100% दोघं मिळून दक्षिणा घेऊन येतो.
चल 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 चल.
चल.
Bye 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 bye. गावातल्या पोरीनी पळून जायला टाळ सोडलाय. त्यात माझी पोरगी बाहेर हॉस्टेलला राहायला आहे ना. मग पोरगी बी माझ्याच वळणावर आहे बघा. अहो हिचा बा मला सोडून शेजारीलाच खेळवायचा आणि पोरगी हॉस्टेलवर राहून किती जणांनी खेळवते आता कुणास ठाऊक. सुट्टीला गावात आली की गावातली पोरं आणि पोरं गल्लीने येड मारते की येड. कुठे गेली कुणास ठाऊक. हा काय कुठं तोंड काळं करायला गेली का काय? गौरे, अगं ये गौरे.
आली आली.
वय काय कुठे गेलीस का गौरे? मगापासून हुडकताय ना हो तुला.
आता इथंच मैत्रिणीकडे गेलतो ना हो?
का काय काम होतं बाई एवढं तुझं त्या मैत्रिणीकडे?
होय, लय महत्वाचं काम होतं बघ मम्मी.
तर
अगं तुला सांगतो, आमच्या दहावीच्या पोरापोरीचं की नाही गेट टुगेदर आहे.
गेट टुगेदर काय काय ग? काय काय असलं ते, काय म्हणायचं ते?
अगं समजावून सांगतो थांब.
काय?
आमच्या दहावीतल्या वर्गात.
जी काय पोरं पोरी होती की नाही, त्या सगळ्यांनी एकत्र यायचा दिवस असतोय बघ, गेट टुगेदर.
हा. असं? आणि तो असतोय तरी तो कुठं ग कार्यक्रम?
ह्या वेळेसचा कार्यक्रम की नाही फार्म हाऊस वरती ठेवलाय बघ.
ते आणि काय म्हणायचं?
ते ग ते आपल्या डोंगराच्या पाठीमागे आहे बघ ते.
कुठलं ग?
ते ग.
ते मोठी मोठी चिऱ्याची भित्ताड, खोल्या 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 आणि मध्येच डमाक भरून पाणी साचतंय ते होय?
हा बघ तेच ते.
अगं बया.
खरं आई, एवढं कसं ग तुला माहिती समज?
काय?
हा, गेलतीस का काय तिथं?
तुला आणि कशाला ग ते होय? अगं मी गेलतो तिथं म्हणून तू आहेस इथं.
असं म्हणजे तुमच्या वेळी पण होतं होय गेट टुगेदर?
हा. नाही बाई, आमच्या येळे असलं काय नव्हतं. लगेच जाईन तो आणि रिकाम होऊन येतो.
अगं तेव्हाच वेगळं होतं ग, आताची 5G unlimited आहे, किती बी वापरा संपतच नाही.
बस कर तुझं पोथी पुराण, काय बी सांगतेस. आमच्या येळच तुला काय माहिती आहे काय? अगं तवाचा जोश कांदा भाकरीचा होता. अगं आता कुठलं काय 2 मिनिटाच्या मॅगीच सांगतेस तू हे? हा बाई फुस.
हम्म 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 कळली कळली तुझी जवानी कळली. हा बस कर. बर, तेवढं ते मला जायला लवकर पैसे दे की.
आहा, काय म्हणलीस? ते आणि किती द्यायचं ग तुला रुपये?
लई काय नाही, फक्त 432 रुपये.
अगं बाया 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 बाया, एवढं आणि वर आणि 32, ते आणि कशाला का?
कशाला काय, कशाला काय? अगं एक वेळ 400 रुपये राहू देत, खरं 32 रुपये दे, नाहीतर मुरवाड पडून दही लागल. दे की 32 रुपये.
हा दही मुरवान हे काय ग बोलतेस तू? अगं जरा समजेल असं बोल की.
अगं ते दही ग दही, आता जेवताना कांदा बिंद्याला घालायला नको वय. ते समज की नाही मला सांगितलं जुळणा करायला, म्हणून म्हटलं बाई पैसे दे.
हा आता ग पैसे दे पैसे दे, काय झाडाला लागलेत काय?
अरे अगं बाई, तू लई चौकशी करत बसू नकोस, लई विचारत बसू नकोस, पटदिशी पैसे दे.
होय, पैसे म्हणजे तुला काय हाताचा मळ वाटतोय होय का? हा सकाळी 8 वाजल्यापासनं 2 पार करतोय आणि त्यात तिसरा ऍडजस्ट करतोय. हा जीव नुसता खालवर खालवर होतोय, तव्वा कुठे 150 रुपये हातात पडत्यात.
ए बाई, समज सांगत बसू नकोस, सरळ सरळ सांग, तू देणार आहेस का नाहीस?
ए वाट वाट करू नकोस का?
हा
काय घाई आणली कुणास या पोरगीला? हे घे.
हा,
हा हे घे तुझं 400.
अरे बरं 32.
ए मग सटवे गबस की द्यायला लागलोय ना. हा आणि हे घे 32 सुट्ट, आणि तू पण इथनं सुट्ट.
काय बाई, या पोरगीनं जीव नुसता घाईला आणलाय. हा, आज ह्याला पैसे दे, उद्या त्याला पैसे दे, उद्या त्याला पैसे दे, उद्या ह्याला पैसे दे. हिला एवढी भानगडूनच टाकतो एकदाशी, म्हणजे मी एकदाशी रिकामी होते बघा. अहो, एखाद्या एजंट कडे जातो आणि कोण हाय का ब्याला राहिलेला तो बघतोच.
दहावीला पास झाली या कॉप्या करून,
लढतरी करते या शाळेच्या जिन्यात शिरून,
मेन रोडला फिरतीय लिपस्टिक लावून,
गावातली पोरं सोडल्यात खुळी करून. सोन्या, ते ना आज आपला गेट टुगेदर आहे आणि आपल्याशिवाय इथं कुणीच दिसना झाले.
बोल की म्हण्या.
आज आहे ना का?
अरे आजच आहे की. मला तरी त्या गौरीचा फोन आलता बघ, आजच आहे म्हणून.
गौरीचा फोन तुला?
होय. होय.
अरे फोन तुला आला म्हटलं नाही, मला सांग, तुझ्याकडे नंबर कसा काय?
ते होय, आलता असाच.
हे सांगत आहे, सांगी म्हणता, हे सांगी म्हणता. भाऊ आहेस का नाही माझा? भाऊ आहेस का नाही?
मधी अल्लाऱ्यात घेतला तिचा नंबर. मग की नाही ती दाखवायला लागली कंबर. मग मी सांगतोय रात नुसतं 60 सूट 60 सूट.
60 सूट म्हणजे काय रे?
मेसेज रे मेसेज.
असं म्हण की मला जरा वेगळंच वाटलं.
चावटच आहेस. जाऊन दे सोड. हे बघ मर्दा, पोटा पाण्याचं काय हाय का नाही? इथं कावळं वरडायल्यात रे पोटात काव काव करून.
काय लेका काव काव करतोयस? आत्ताच आलास का बाजारवाड्यातला पांढरा वडा कचरून? हा, तुझं कसं आहे, आमच्या त्या कुत्र्या का झालंय बघ, खा का खायचं आणि ढीगभर हाकायचं.
हा
तुला पण आता लाल पाण्याच्या बाटल्या ठेवायला लागतेच वाटतं.
झालाच बापूय. माझ्या पुढे म्हणलंस एवढं म्हणलंस, वर्गातल्या पोरींच्या पुढ्यात काय तर बोललंस मग पाय.
काय? बर बर बर. हे सोन्या सोन्या, ती ना ती ती गौरीच नाव का रे? कशी आली आहे बघ शिंदा मावशीच्या मशीगत.
आली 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 आयटम
अरे अरे, लाल पूस लाल पूस.
गेली बघ. तिच्यासाठी काय
ए खपस खपस, आली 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 आली.
काय रे सोन्या मोन्या, आला सवय?
आली.
अरे अरे, लाल पूस लाल पूस लाळग्या. हॅलो,
दिसतो का नाही घराचा रस्ता? हा? लवकर घराकडे निघा.
हा आलो आलो आलो. हे जातो बाबा, इथं वातावरण लईच तापले.
गेलं बघ, गेलं बघ कसं याला पाय.
लग्नाच्या आधी बायकोचं कौतुक करते आणि लगीन झाल्यावर बायकोला आणायला गावाची पोरं पाठवते.
त्याचा काय त्रास होऊ दे, तू तुझं बघ. त्याचं लग्न झालंय, तुझं नका वासू द्या.
तू काय मान धरेनास
का लगीन आणि तुझ्याशी? जा रे जा.
का? तुला माझं काय गोड वाटते वे? तुला सरकारी नोकरदाराच लागतंय मोठं मोठं स्थळ ग.
मी काय तुला हो म्हणणार नाही. तुला काय करायचंय ते कर. तुला चांगलं माहित आहे आमची मम्मी देव देव करत्या, अंगारा फुकत्या.
जा जा, तू आता झाली शानी. बघतो मी माझं मी काय करायचं ते बघतो.
जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतो तुला अंदर. बोल विस्की आत्ता आणतोस का नंतर?
बाबा
बोलू नको काही, गावठी मी पित नाही. हा घे ताई, चल जा घाई घाई.
जातो बाबा जातो.
महाराज, हा महाराज, हायचं काय घरात?
अरे बापरे, पाखरू दर्शनाला आलं वाटतं. या बाई या बाई या, लय दिवसांनी येणं केलं सा. हा
महाराज, धंद्यात तर येळच मिळत नाही हो.
हा, कसा हो धंदा
अहो भांगलीचा पुट्टा आहे ना माझा.
असं आहे होय. तर माझ्याकडं काय येणं केलं सा?
आता तुमच्याकडे काय दुसरं काय काम असणार आहे वय? अहो तेव्हा जर आलो होतो माझ्या पोरगीच बघायला.
काय
अहो हात हो लग्नाच.
भविष्य होय म्हणजे? बर बर बर. बाई तुझं रूप आवडतं मला खूप, चोरून निघतीस बघ घरातलं तू.
महाराज, अहो थांबा थांबा थांबा. अहो माझं नाही हो, माझ्या पोरगीच बघायचं हाय असं म्हणते.
तुझी पोरगी?
हा
बर, पोरगी तुझी गुणाची, बाहेरच्या मंडपात जाती उन्हाची. तुझ्या बसनं भांगलणीचं पैसे घेतीया आणि कॉलेजला जातो म्हणून सांगतीया आणि फाट्यावर कॅफेत जाऊन बसतीया, त्याला तिथंच ठेवतीया, तोंडाला रुमाल बांधून कोल्हापूरची वाट धरतीया. तुझ्या पोरगीला मैत्रिणीची हाय साथ, सैंबाला जाऊन घेत्या पोरांची गाठ. खरं आहे का खोट आहे?
होय होय, खरं आहे महाराज. कालच जाऊन आले बघा सैंबाला.
धड्यावर एक गाडी येऊन थांबतीया, त्या गाडीत तुझी पोरगी जाऊन बसतीया. तिच्या दोन मैत्रिणीसनी पण त्योच पोरगा खेळवतोया. तळ्यावर येऊन यमकेचा स्प्रिंग पोटॅटो चाटतोया.
अहो महाराज, अहो बाहेरच सोडा हो. अहो पुरीच्या लग्नाचा यंदा काय योग आहे का नाही ते सांगा.
बाई जा तू आता घरी, पोरगीचं लगीन ठरवतो तुझ्या माघारी.
अहो बाया,
हा घे नारळ आणि पीस, तू दे मला तुझा एक किस.
काय?
नारळाचा म्हणतो मी, नारळाचा साखर घालून थोडा, कळलं का?
2 दिवस झालं सोन्या कुठं दिसेना झालंय रांडाचं. फोन पण उचलना झालाय का? लिंबू झालाय, गौरीला घेऊन गेलाय वाटतं. हं? समज गाव विचारायला लागलंय तुझा जोडीदार कुठं दिसेना झालाय, तुझा जोडीदार कुठं दिसेना झालाय. आणि हे कर्व फोन बंद करून बसलंय. काय करू समजाना झालंय. का गेलं गौरीला घेऊन कोणास ठाऊक.
अरे मोन्या, इथं काय करायला लागलाय?
काय कुठं सोन्या दिसेना झालाय, समजा गाव पालथं घातलं.
अरे माझं पण तेच झालंय. आमची आई 2 दिवस झालं दिसेना झाल्या.
आई घातली तुझी बी, म्हणजे आई तुझी 2 दिवस दिसेना झाली होय.
हे आमची आई की नाही त्या महाराजाकडे जात होती बघ गेले 2 दिवस.
आम्ही पण मध्ये जाऊन आलोय. मला त्या महाराजाबद्दल जरा शंका आहे, पण त्या महाराजाकडे जाऊनच ऐकूया. चल
वय वय चल चल
चल चल चल.
ओम चामुंडम कंडंडम चंडंडम, सगळं चालय चल्लल्लम चल्लल्लम. माग पुढं झालंय जाम, बाबाच्या काठीला फुटलाय घाम. ओम चंडंडम कंडंडम मंडंडम. 12 वर्ष करतो मी लिंबू जाम, पण कुणाचंच होईना कुठलंच काम.
महाराज महाराज महाराज, अहो तुम्ही केलेला लिंबू फिरलाय बहुतेक. सोन्या पोरगीला नाही पोरगीच्या आईला घेऊन पळाला काय काय?
महाराज महाराज, आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या मला. तुमच्या कृपेनं माझं लगीन झालं. अहो, कोरा माल भेटला नाही म्हणून काय झालं, सेकंड हँड वर मी चालवलोय.
आशीर्वाद असो, आशीर्वाद असो. आता आलाय जोडीनं तर होऊन जाऊ दे एक गाणं गोडीनं.
बाबाच्या नादाला लागून लिंबू करशीला, तरणी सोडून म्हातारी गळ्यात पाडून घेशीला.
सोन्या म्हणतोय ये मोर, गावात एक नंबर धर्मवीरची पोर. #सांगरूळचा वाघ.